तर कसं आहेत मित्रांनो, मी प्रशांत पवार येस ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतो. तर आपण आज नवीन योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, A I C T scholarship. A I C T म्हणजे All India Council for Technical Education. यांनी त्यांच्या कोर्सेससाठी ॲडमिशन घेणाऱ्या, म्हणजेच पदवी किंवा डिप्लोमाला शिकणाऱ्या उमेदवारांसाठी एक नवीन प्रकारची योजना चालू केली आहे. तर योजनेबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. यामध्ये त्यांनी मुलींसाठी प्रगती scholarship, A I C T सक्षम कॉलम स्कॉलरशिप अपंग उमेदवारांसाठी, तसेच पात्र अनाथ उमेदवारांसाठी ए I C T स्वानाथ स्कॉलरशिप काढलेली आहे. तर मुलींसाठी प्रगत स्कॉलरशिपमध्ये गरीब कुटुंबातील पात्र ठरणाऱ्या मुलींना रुपये पन्नास हजार प्रतिवर्ष, ए I C T सक्षम स्कॉलरशिप पात्र अपंग उमेदवारांना रुपये पन्नास हजार प्रतिवर्ष, ए I C T स्वानाथ स्कॉलरशिप पात्र अनाथ उमेदवारांना रुपये पन्नास हजार प्रतिवर्ष. सदर लाभ अभ्यासक्रमाच्या प्रत्येक वर्षासाठी, म्हणजे पहिल्या वर्ष प्रवेश घेतलेल्यांसाठी कमाल चार वर्ष आणि दुसऱ्या वर्ष प्रवेश घेतलेल्यांसाठी जास्तीत जास्त तीन वर्ष पर्यंत मिळेल. अधिक सविस्तर माहितीसाठी सविस्तर माहितीपत्रक जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या ऑफिशियल Instagram चॅनलवर मेसेज करा किंवा nine six five seven three eight three zero seven six या Whatsapp क्रमांकावरती मेसेज करा. यासाठी अर्ज करण्याची अंतिम दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत आहे. येथे दिलेल्या माहितीमध्ये संबंधित विभागाद्वारे बदलू शकतो, तेव्हा संबंधित विभागाच्या वेबसाईटवर भेट देऊन किंवा मूळ जाहिरात वाचून अद्ययावत राहण्याची जबाबदारी तुमची असेल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.